त्यांच्या बैठकीत महाराष्ट्रात 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंद असा त्यांचा आज निर्णय झाला. कसं पाहताय?
मला वाटतं कोणत्या विषयावर महाराष्ट्र बंद करायचं त्यांनी ठरवलंय हे मला माहीत नाही, परंतु चिमुकलीवर झालेला अत्याचार, त्या अत्याचाराचा आम्ही सगळे निषेध करतो, धिक्कार करतो. सरकार कडक कारवाई संबंधितांवर करतंय, फास्ट ट्रॅकवर आणतंय, परंतु दुर्दैव आहे की राजकारणाचा स्तर एवढा खालावलेला आहे की अशा दुर्दैवी प्रसंगाचा आपल्या राजकारणासाठी प्रयत्न करणं यापेक्षा किळसवाणं राजकारण महाराष्ट्रानं कधीच पाहिलं नाही. कारण जेव्हा हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू होतं बदलापूरला, त्यावेळेला आंदोलनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांचे प्रिंटेड पोस्टर्स व्यवस्थित काठ्यांना लावलेले त्या ठिकाणी घेऊन येणारे काही ठराविक लोक होती, ज्यांना या आंदोलनाच्या मागून राजकारण करायचं होतं. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशा प्रकारची वृत्ती प्रवृत्ती ही काळीमा लावणारी आहे. म्हणजे प्रसंग कसला आणि त्या प्रसंगाचं राजकारणासाठी उपयोग करून घेणं एवढं किळसवानं महाराष्ट्रानं राजकारण कधीच पाहिलं नाही. आणि मला वाटतं त्याच विषयावर पुन्हा या ठिकाणी राजकारण करणार असतील तर ते दुर्दैवी आहे.
बदलापूरच्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांचा खटला चालवण्याचा युती सरकारने केली आहे, त्याच्यावर वडेट्टीवार आणि सुषमा अंधारेंनी आक्षेप घेतला आहे आणि असं म्हटलं की भाजपच्या उमेदवारी तर त्यांनी निवडणूक लोकसभेचा लढला आहे, तर याच्यात प्रकरणात दाबलं गेलं तर याचा जबाबदार कोण?
मला वाटतं 24 तास उठल्या बसला राजकारण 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 यातनं जरा बाहेर आलं पाहिजे. राजकारणापलीकडे जग आहे, विषय आहे, संवेदना आहेत, हे समजून घेतलं पाहिजे. उज्ज्वल निकम अपार्ट फ्रॉम उमेदवार एक वेगळा देशभक्तीनं प्रेरित झालेला निष्णात सरकारी वकील म्हणून देश आज त्यांच्याकडे पाहतो. एखादी गोष्ट झाली तर तो खटला चालवण्यासाठी उज्ज्वल निकमांची विश्वासानं मागणी होते आणि मग जर या प्रसंगामध्ये उज्ज्वल निकमांची सरकारी वकील म्हणून नेमणूक झाली असेल तर आपल्याला न्याय मिळायला त्या ठिकाणी मदत होईल, आरोपीवर लवकर त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते.
मला वाटतं त्याच्यात पण राजकारण करणार असतील तर दुर्दैव आहे. प्रसंगाचं राजकारण, त्याचबरोबर आता उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीचं राजकारण, मला वाटतं राजकारणानं पूर्णपणे हे त्या ठिकाणी यांची दृष्टी बरबटलेली आहे असंच मी या ठिकाणी म्हणेन.
बदलापूरचं आंदोलन हे राजकीय दृष्टीने होतं, कारण की त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा बॅनर घेऊन लोक आले होते असं मुख्यमंत्री म्हणाले, शिंदे साहेब म्हणाले की असा घटनावर राजकारण हा लाज वाटली पाहिजे.
मला वाटतं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं खरं आहे की राजकारण करायला लाज वाटली पाहिजे. कुठल्या विषयावर आपण राजकारण करायचं याला काही संकेत आहेत, त्याला काही तारतम्य आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना लोकप्रिय होती. मग आता मेलेल्या टाळूवरचं लोणी खाणारी प्रवृत्ती अवलाद या प्रसंगाच्या दुर्दैवी प्रसंगाच्या आडून राजकीय त्या ठिकाणची भूमिका निभावताना दिसत होते. हे दुर्दैवी आहे. मुख्यमंत्री म्हणाले ते खरं आहे की लाज वाटायला पाहिजे की प्रसंग कोणता, अंगावर शहारे आणणारा प्रसंग, लोक त्या ठिकाणी संवेदनशीलतेनं त्या ठिकाणी उतरली होती आणि त्याच्यात जर आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भांडवल करणार असू तर मला वाटतं यापेक्षा दुर्दैव राजकारणात असू शकत नाही.
सुप्रिया सुळे असं म्हणाले की MPSC ची परीक्षा जी 25 तारखेची आहे, परीक्षा पोस्टपोन झाली पाहिजे, पारदर्शक परीक्षा झाली पाहिजे.
नाही, मला वाटतं पारदर्शक परीक्षा झाली पाहिजे, सगळ्यांचीच मागणी आहे आणि त्या संदर्भामध्ये निवडणुकी परीक्षा यंत्रणा जी आहे MPSC ती योग्य तो निर्णय घेईल आणि सरकारी त्यामध्ये हस्तक्षेप करून विद्यार्थ्यांच्या जे हिताचं आहे आणि पारदर्शकतेच्या दृष्टीनं योग्य ती कार्यवाही करतील.
भारतीय प्रशासकीय सेवेत खाजगी तज्ञांची थेट भरती करण्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेवर मंगळवारी केंद्र सरकारने एक पाऊल मागे घेतलं. थेट भरती प्रक्रिया रद्द करण्याचा निर्देश सरकारने दिल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाने याबाबतची जाहिरात रद्द करण्यात आल्याचं स्पष्ट केलं.
मला वाटतं याचा अर्थ सरकार जे लोकभावना आहे त्या लोकभावनेचा आदर करतं, कारण नाहीतर विरोधकांनी मागणी केली म्हणून जर सरकार विरोधकांनी केलं म्हणून करायचं नाही अशी भूमिका घेतली नाही. जर सरकार लोकांच्या दृष्टीनं लोकभावना महत्वाच्या असतील आणि आवश्यक असेल तर ते सरकार करतं, हे सरकारने या निर्णयातनं दाखवून दिलं.
सर, ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती अजून झाली नाहीये असं त्यांनी म्हटलंय, पण विरोधक त्या गोष्टीवरती राजकारण करू इच्छितात.
नाही, मला वाटतं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना दूरध्वनी केला होता, कारण नियुक्तीबरोबर त्यांची तयारी महत्वाची आहे, कारण ते एक एंगेज अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे, बुद्धिमान, राष्ट्रभक्तीनं प्रेरित झालेला असा तो वकील किंवा कौन्सिल आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची मान्यता महत्वाची, संमती महत्वाची आहे. मला वाटतं त्यांची संमती त्यांनी दिलेली आहे. आता जे प्रोसिजरियल काही गोष्टी असतील त्या सरकारी पातळीवर होतील, न्यायालयीन पातळीवर होतील, परंतु उज्ज्वल निकम जेव्हा जनतेचा आक्रोश असतो त्यावेळेला जनतेच्या बाजूनं न्यायासाठी उभे राहतात. एक कसाबला फाशी दिल्यावरून आपल्याला कळून येईल.
मात्र विरोधक त्यावर टीका करतायत.
नाही, दुर्दैव हेच आहे ना, मुख्यमंत्री म्हणाले होते की लाज वाटली पाहिजे, कुठल्या गोष्टीवर राजकारण करावं. खरं म्हणजे उज्ज्वल निकम कुठल्याही खटल्यात द्या, कुठल्याही प्रकारचा वाईट प्रसंग झाला, न्याय पाहिजे असेल तर खटला लवकर मार्गी लावावा लागला असेल तर उज्ज्वल निकमची मागणी केली जाते. मग अशा वेळेला उज्ज्वल निकम सरकार देत असताना तुम्ही त्यांना भाजपचं लेबल लावणं या ठिकाणी योग्य असं मला वाटत नाही.
सर, शाळेमध्ये जे ट्रस्टी आहेत ते भाजपशी संबंधित असा आरोप करतायत म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली नाही असं बोलताय.
अजिबात नाही. जरी ते भाजपचे ट्रस्टी असले तरी कायद्यासमोर सगळे समान आहेत. कायद्यासमोर सरकारी पक्षाचा म्हणून कोणी वाचू शकत नाही. कायदेशीर ज्या ज्या कारवाया आहेत त्या कठोर कारवाया संस्थेवर, संस्था चालकांवर होतील, किंबहुना झाल्याही असतील.